पायाखालची वाळू घसरल्यामुळेच पृथ्वीराज पाटील यांच्याकडून बँकेविषयी षडयंत्र. जयश्री मदनभाऊ पाटील. काँग्रेस पक्षाचे अधिकृत तिकीट घेऊन सुद्धा पृथ्वीराज पाटील यांना समोर मोठा पराभव दिसू लागला आहे. त्यामुळेच अगदी शेवटच्या क्षणी त्यांनी जवळपास कुठलाच मुद्दा नसल्यामुळे वसंतदादा सहकारी बँकेचा विषय पुढे आणला आहे. परंतु नागरिकांना हे सगळे माहिती आहे आणि त्याचे खुलासे आम्ही वेळोवेळी केलेले आहेत. काहीही झाले तरी या निवडणुकीत मीच निवडून येणार आहे, असा दावा अपक्ष उमेदवार जयश्री पाटील यांनी केला आहे. जयश्री पाटील म्हणाल्या, निवडणूक जाहीर झाल्यानंतर पहिल्याच सभेत पृथ्वीराज पाटील म्हणाले होते की, जयश्री वहिनी माझ्यासोबत असल्याशिवाय मी आमदार होऊ शकत नाही. आम्ही तरी आता त्यांच्याबरोबर नाही, स्वतंत्रपणाने लढत आहोत आणि आम्हाला विजय दृष्टीपथात आलेला आहे आणि याचा पराभव स्वच्छ दिसू लागलेला आहे. त्यामुळेच त्यांनी आता आमच्यावर काहीही आरोप करायला सुरुवात केली आहे. जयश्री पाटील म्हणाल्या, वसंतदादा सहकारी बँकेच्या संदर्भात याआधी मदनभाऊ पाटील यांना बदनाम केले गेले आणि आता हीच मंडळी मला बदनाम करत आहेत. बँक अडचणीत आणली असा जाणीवपूर्वक प्रचार ते करत आहेत. परंतु मदनभाऊंनी बँकेबाबत घेतलेले निर्णयामागे तरुण उद्योजक मोठे व्हावेत, सांगलीचा व्यापार उद्योग वाढावा असा प्रामाणिक हेतू होता. पण यातील काही मंडळी खरोखरीच आर्थिकदृष्ट्या अडचणीत आली तर काहींनी कृत्रिम अडचणीच्या माध्यमातून बँक अडचणीत आणली. यामध्ये सुद्धा चूक नेमकी कोणाची, विश्वास टाकणाऱ्यांची की विश्वासघात करणाऱ्यांची? मला वाटते सभासद सुज्ञ आहेत, त्यांना सगळं माहिती आहे. त्या म्हणाल्या, जेव्हा बँकेवर अव्यावसायिक आणले तेव्हा सहाशे पन्नास कोटींच्या ठेवी देणे होत्या. आज त्यापैकी फक्त एकशे पस्तीस कोटीच्या द्यावयाच्या राहिल्या आहेत आणि कर्जदाराकडून व्याजासह तीनशे पन्नास कोटी येणे आहे. तसेच बँकेची स्थावर मालमत्ता पंचवीस कोटीपेक्षा जास्त आहे. मग घोटाळा कोठे झाला? जर घोटाळा झाला असता तर पाचशे पंधरा कोटीच्या ठेवी परत दिल्या गेल्या असत्या का? शेतकरी बँकेचा विषय निवडणुकीच्या वेळीच का निघतो? इतर वेळी शेतकरी बँकेचा विषय व त्या ठेवीदारांचा विषय व त्यांच्याविषयीचा कळवळा का नसतो? कारण इतर वेळी ते विषय घेऊन त्याचा राजकीय फायदा होणार नाही हे माहीत आहे. म्हणून शिळ्या कडीला ऊत आणल्यागत जाणीवपूर्वक वारंवार विषय काढत आहेत. येणाऱ्या वीस तारखेला ह्या असल्या तुमच्यासारख्या षडयंत्री घाणेरड्या कोळशाच्या प्रवृत्तीमधून मतदार हिरा हुडकून निवडून देणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्या म्हणाल्या, कालपर्यंत मला विधानपरिषदेचे शब्द देणारे, आमदार करणारे अचानक न केलेल्या घोटाळ्याबद्दल कसे काय बोलतात? याचा अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे. मी मात्र त्यांनी केलेल्या विद्यार्थ्यांच्या नुकसानीबद्दल व आर्थिक पिळवणुकीबद्दल बोलणार नाही. मतदारच त्यांची जागा दाखवतील.